Shiv Sena Thackeray गटाचे नेते अभिषेक घोसाळकर यांना गोळ्या मॉरिस याने मारल्या. लाईव्ह व्हिडिओमध्ये मॉरिस उठला, समोर गेला आणि गोळ्या मारल्या गेल्या. त्यानंतर त्याने पुन्हा बंदुकीत गोळ्या भरल्या आणि वरच्या मजल्यावर जाऊन आत्महत्या केली, अशीच ही घटना सांगितली जाते. पण या घटनेमागे अनेक जण आता संशय व्यक्त करत आहेत. घोसाळकर आणि मॉरिस यांच्यातील वैयक्तिक वाद यामागे होता की कोणी सुपारी दिली होती, अशी देखील चर्चा होते. आता यावर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मोठा गौप्यस्फोट केला. घोसाळकरांच्या हत्येमागे सत्ताधारी प्रवक्ता आहे, तो पुरुष की महिला हे लवकरच समोर येईल, असा दावा त्यांनी केला. वडेट्टीवार काय म्हणाले पाहूया.
नाकर्तेपणाचा हा परिपाक आहे. मुळात गेल्या महिना दोन महिन्यातील सगळ्या घटना बघता गुंडांचा मुक्त संचार आपल्या राज्यामध्ये होताना आपल्या सगळ्यांना दिसतो आहे आणि घोसाळकरावरील झालेला हल्ला हा सत्ताधारी पक्षाच्या सहभागातून झाला आहे, माझा स्पष्ट आरोप आहे. तेथील काही नेते त्यांना वर्चस्व निर्माण करण्यासाठी या लोकप्रिय घोसाळकर नावाच्या नगरसेवकाचा खून करायला भाग पाडला असं म्हणायला हरकत नाही. ज्या गुंडांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या तो पूर्णतः प्री प्लॅन्ड होता आणि पुरावा नष्ट करायसाठी कदाचित त्यांनी स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्या असतील. हे एक फार मोठं यामागचं षडयंत्र आहे आणि सत्ताधारी पक्षातील जे काही प्रवक्ता म्हणतात किंवा पुढे पुढे मिरवणाऱ्या मंडळींना ते पुरुष आहे किंवा महिला आहे हे लवकरच कळेल. त्यांनी रचलेल्या कटाचा हा बळी घोसाळकर गेलेला आहे. यापूर्वीच आपण सगळ्यांनी महाराष्ट्राने पाहिलं आहे, सत्ताधारी आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळी झाडतो, माहीममध्ये दादरमध्ये गणपती उत्सवामध्ये खुलेआम गोळीबार केला जातो एक आमदार. आणि ज्या घटना महाराष्ट्रात सत्ताधारी आमदारांच्याकडून होत आहेत, पोलीस हमारे साथ है, सरकार हमारे साथ है, हमारा कौन बाल बाका कर सकता है, या मस्तीमध्ये गरमीमध्ये ही सगळी मंडळी वावरताना दिसत आहेत.
तर विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणात सत्ताधारी नेत्याकडे बोट दाखवले. तो नेता पुरुष की महिला असा उल्लेख केल्याने त्याचीही चर्चा होते. त्यामुळे आता या घोसाळकर हत्या प्रकरणात राजकारण सुरू झाल्याचं दिसतंय. वडेट्टीवार म्हणतायत तसं काही खरंच आहे का ते पाहणं देखील यामुळे महत्त्वाचं असणार आहे. वडेट्टीवार यांनी केलेला आरोप आणि या प्रकरणात झालेलं राजकारण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.